आणि आता वळूयात अर्थातच मान्सून संदर्भातल्या बातम्यांकडे. नाशिकमधनं महत्त्वाची बातमी आहे. दारणा, इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तसंच नाशिक परिसरामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसानं गोदावरी आणि दारणा नदीला पूर आलाय. त्यामुळे नांदूर मधमेश्वर धरणातनं दोन गेटद्वारे तीन हजार दोनशे अठ्ठावीस क्युसेक्स गोदावरी नदीपात्रात पाणी येत आहे. मराठवाड्याच्या दिशेनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे आणि गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय. त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात हे पाणी सोडलं जात आहे, त्याचा फटका बसू नये यासाठी गोदाकाठचे जे नागरिक आहेत त्यांना सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. तर सध्या थेट आपण जाऊयात गंगापूर धरण परिसरातनं आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, काय सध्याची तिथली स्थिती?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर मे महिन्यामध्ये नाशिकमध्ये अवकाळी पाऊस झाला होता. त्यानंतर पावसाने कुठेतरी विश्रांती घेतल्याचं बघायला मिळत होतं. मात्र गेल्या दोन दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये पाऊस हा चांगलाच बरसतोय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाने चांगली हजेरी लावली आहे आणि यामुळे धरण साठ्यामध्ये देखील चांगली वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. आपण कालच जर बघितलं तर नाशिक शहरामध्ये एकसष्ट मिलीमीटर एवढा पाऊस हा झालेला आहे आणि यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये चांगली वाढ झाल्याचं देखील बघायला हे मिळालं होतं. यासोबतच धरणामध्ये म्हणजे आपण बघितलं तर सध्या मी गंगापूर धरणाच्या परिसरामध्ये आहेत. या गंगापूर धरणातून नाशिक शहराला पाणीपुरवठा केला जात असतो आणि पुढे हे पाणी जे आहे ते नांदूर मध्यमेश्वर मार्गे मराठवाड्याकडे जाऊन पोहोचत असतं. हे गंगापूर धरण जे आहे ती जी सध्याची अपडेट आली त्यानुसार गंगापूर धरण हे पासष्ट टक्के एवढं भरलेलं आहे. काल धरणाचा पाणीसाठा पन्नास टक्के एवढा होता. एकच दिवसामध्ये पंधरा टक्क्यांची वाढ ही झाली आहे आणि यामुळे गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आला आहे. सकाळी सहा वाजता पाचशे पन्नास क्युसेकने पाणी जे आहे ते सोडलं जात होतं. मात्र आता नऊ वाजता इथून अकराशे अकराशे चाळीस क्युसेकने पाणी जे आहे ते पुढे सोडलं जात आहे. हे पाणी पुढे गोदावरी नदीत मिसळणार आहेत आणि या सर्व पार्श्वभूमीवरती खरं तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. यासोबतच आपण जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यातील कादवा, पालखेड यासोबतच दारणा धरणातून देखील विसर्ग हा सुरू झालेला आहे. दारणा नदीतून सर्वाधिक जवळपास साडेतीन हजाराहून अधिक पाणी जे आहे ते सोडलं जात आहे. त्यासोबतच पालखेड असेल, कादवा असेल, इथून देखील पाणी हे सोडलं जात आहे. एकंदरीतच या सर्व पार्श्वभूमीवरती प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. खास करून आपण बघितलं तर दारणा आणि यासोबतच गोदावरी नदीचं पाणी हे नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यामार्गे पुढे जायकवाडीला जातं आणि तिथून मराठवाड्याला खरं तर दिलासा हा मिळत असतो. त्यामुळे हे पाणी जे आहे ते जायकवाडीमध्ये देखील जाऊन पोहोचेल आणि त्यामुळे जायकवाडीच्या देखील धरणसाठ्यामध्ये वाढ झाल्याचं बघायला मिळणार आहे. एकंदरीतच काल नाशिकला रेड अलर्ट हा देण्यात आलेला होता. यासोबतच आज देखील पाऊस चांगला बरसेल असं देखील हवामान खात्याने इशारा हा देण्या इशारा हा दिलेला आहे. त्यामुळे आज देखील नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली बघायला मिळू शकते. आता आपण समोर जर ही दृश्य बघितली तर गंगापूर धरणाचे दोन दरवाजे हे आता उघडण्यात आलेले आहेत. जर पावसाचा जर जोर वाढला तर विसर्गामध्ये आणखी वाढ ही केली जाणार आहे. हे दरवाजे जे आहेत ते आणखी देखील उघडले जाणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता प्रशासन आवाहन तर करतंय, त्यासोबतच नदीकाठच्या देखील गावांनी सतर्क राहणं हे गरजेचं आहे. यासोबतच काल आपण बघितलं तर जिल्ह्यातील म्हणजे निफाड असेल, यासोबतच नाशिक तालुक्यामध्ये देखील चांगला पाऊस झाल्यामुळे दोन दुर्घटना देखील यासमोर आलेल्या आहेत. वालदेवी धरणामध्ये एक जण बुडालेला आहे, तर ओझरमध्ये देखील नदीमध्ये एक जण वाहून गेलेला आहे आणि नदीमध्ये देखील वाहून गेलेला आहेत. आणि या दोन दुर्घटना समोर आल्यामुळे कुठेतरी शोक देखील व्यक्त हा केला जातोय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल, आणि तुमच्याकडनं प्रत्येक अपडेट या संदर्भातले घेत राहूच.